मित्रांनो, ही एक सत्य घटना आहे आणि या सत्य घटनेतनं आपण काय बोध घेऊ शकतो हे आपल्याला बघायचं आहे या व्हिडिओमधनं. मित्रांनो, मागं मी एक फिक्स युवा सोशल मीडियावर आधारित एक व्हिडिओ केला होता, फिक्स युवा. तो व्हिडिओ बऱ्याच लोकांनी पाहिला, त्याला ॲप्रिसिएट केला. त्याच्याशी संबंधित सायबर क्राईमच्या संबंधित आता सत्य घटनेवर आधारित हा दुसरा व्हिडिओ विशेष म्हणजे I opener, डोळे उघडणारा व्हिडिओ आहे. मित्रांनो, ही सत्य घटना एक 80 वर्षाच्या व्यक्तीची, सुनेची, मुलाची आणि 4 त्या 80 वर्षाच्या व्यक्तीची ऑनलाईन मैत्रिणीची. मित्रांनो, आणि 9 करोडची म्हणजे 9 कोटीची सत्य घटना. मित्रांनो, या 80 वर्षाच्या व्यक्तीने फेसबुकवरनं एका स्त्रीला, एका मुलीला Facebook friend रिक्वेस्ट पाठवली, जिचं नाव होतं शर्वी. ती तिने ॲक्सेप्ट नाही केलं. काही दिवसानंतर त्या शर्वीने त्या 80 वर्षाच्या व्यक्तीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. याने ताबडतोब ती ॲक्सेप्ट केली आणि मग दोघांनी एकमेकाला व्हॉट्सअपचे नंबर शेअर केले. मग त्या शर्वीने सांगितलं की तिला तिच्या नवऱ्याने सोडून दिलेलं आहे, तिला 2 मुलं आहेत आणि त्या मुलांच्या पालनपोषणासाठी तिला काही पैशाची आवश्यकता आहे. आणि मग तिने मागणी करत गेली आणि हे 80 वर्षाची व्यक्ती लालसेपोटी तिला ते पैसे ट्रान्सफर करत गेले. काही दिवसानंतर ती शर्वी गायब झाली आणि एक दुसरी मुलगी यांना चॅटिंग करायला लागली व्हॉट्सअपवरनं आणि तिचं नाव होतं कविता. तिने सांगितलं, मी शर्वीची मैत्रीण आहे. आणि तिनेसुद्धा त्याच पद्धतीने काही अश्लील चॅटिंग करायला सुरुवात केली आणि हे व्यक्ती उत्तर देत गेली आणि मग तिने पैशाची मागणी करायला सुरुवात केली की हे सगळी जी चॅटिंग माझ्याबरोबरची आहे ती ओपन करेन असं सांगून तिने पैशाची मागणी करायला सुरुवात केली. मग या व्यक्तीने, 80 वर्षाच्या व्यक्तीने तिलाही पैसे द्यायला सुरुवात केली. मित्रांनो, थोड्या दिवसांनी कविता गायब झाली आणि मग इंटरनॅशनल कॉल आला आणि त्या इंटरनॅशनल कॉलमधनं एक तिसरी मैत्रीण आली शर्वीची, जिने सांगितलं की मी शर्वीची बहीण आहे, जिचं नाव दिनाश. आणि मग ती बरंचसं इमोशनल गोष्टीवरनं ह्या व्यक्तीशी चॅटिंग करायला सुरुवात केली आणि मग तिने पैशाची मागणी करायला सुरुवात केली.
आणि मग ती जी दिनाज आहे ती दिनाज त्या व्यक्तीकडनं बऱ्याचशा पैशाची मागणी करत होती. आणि मग हे व्यवहार चालूच असताना आणखी एक चौथी मैत्रीण आली, जिचं नाव आहे जास्मिन. आणि तिने सांगितले की मी बहीण आहे शर्वीची. आणि मग तिने यांच्याबरोबर चॅटिंग करायला सुरुवात केली आणि तिने सांगितलं की शर्वी वारली, म्हणजे शर्वीची मौत झाली आणि तिच्या दवाखान्याचं बिल पेड करण्यासाठी म्हणून मला पैसे हवे आहेत. म्हणून जास्मिन ह्या 80 वर्षाच्या व्यक्तीकडनं पैशाची मागणी करायला सुरुवात केली. या चार मैत्रिणी ज्या ह्या 80 वर्षाच्या व्यक्तीच्या ऑनलाईन झालेल्या फ्रेंड, म्हणजे कधीही एकाला भेटलेले नाहीत आणि एकमेकाशी झालेलं नाही, पण सगळा काही व्यवहार जो काही चालू झाला ऑनलाईन. तुम्हाला आश्चर्य वाटेल ही गोष्ट कधीची आहे, हे सगळी घटना आहे 2 वर्षातली. आणि मित्रांनो, एप्रिल 23पासनं जानेवारी 2025पर्यंत ह्या घटना घडत गेलेल्या आहेत. 9 कोटी ये या प्रकारे त्या चार मैत्रिणींनी या व्यक्तीकडनं तोपर्यंत म्हणजे जानेवारी 2025पर्यंत 9 कोटी रुपये वसूल केले आणि ही व्यक्ती देत गेली. सोशल मीडियाचा प्रभाव आणि आशा, लालच ह्या सगळ्या गोष्टीमधनं हे निर्माण झालेलं एक सत्य घटना. आता कहाणी इथंच संपत नाही, ही कहाणी बाहेर कशी येते आणि मग माणूस लालसेपोटी कुठंपर्यंत जातो हे बघा मित्रांनो. मग आता ह्या व्यक्तीकडे पैसे कमी पडायला लागले. मी तुम्हाला सांगितलं 23 एप्रिल 2023पासनंची ही घटना आहे. ज्यावेळेस या व्यक्तीला पैसे कमी पडले, पैसे संपले, 9 कोटी दिल्यानंतर पैसे संपले आणि मग या व्यक्तीने, हा राहत होता एकटा घरामध्ये आपल्या मुला आणि सुनेसोबत, मुंबईची घटना आहे. आणि मग ह्याने सुनेकडनं पैशाची मागणी केली. सुनेला 2 लाख रुपये मागितले. मे बी सून वर्किंग असेल आणि सुनाने विचार केला की जाऊ द्या, सासऱ्यांनी पैसे मागितले, तिने 2 लाख देऊन टाकले. ते 2 लाख त्या जास्मिनला देण्यासाठी त्यांनी 2 लाख रुपये घेतले आणि मग तेही पैसे संपले. आणि मग पैसे संपल्यानंतर परत त्यांची मागणी आली आणि ती मागणी फुलफिल करण्यासाठी म्हणजे देण्यासाठी त्यांनी आपल्या मुलाला 5 लाखाची मागणी केली. आता इथं पहा, मुलगा सून हे खूपच चांगले दिसतात.
या व्यक्तीची पत्नी नाही. आणि ज्यावेळेस 5 लाख रुपयाची मुलाला त्या व्यक्तीने मागणी केली त्यावेळेस त्यांनी विचारलं की नेमकं भानगड काय, तुम्ही मध्ये 2 लाख रुपये सुनेकडनं घेतला तर मला 5 लाख मागतात, तुम्हाला पैसा हवेत कशाला आणि तुमच्याकडे तर एवढे मोठे पैसे होते. मग त्या मुलासमोर त्या 80 वर्षाच्या व्यक्तीने आपली सगळी घडलेली घटना सांगितली. मित्रांनो, 2 वर्षामध्ये 754 ट्रान्झॅक्शनद्वारे 9 कोटी रुपये ह्या व्यक्तीकडनं त्या 4 मैत्रिणी ऑनलाईन ज्या कधी यांनी पाहिल्या नाहीत या व्यक्तींनी वसूल केल्या. 9 कोटी रुपये. हा फेसबुकचा प्रभाव. मित्रांनो, 2024-25मध्ये फेसबुकचं म्हणणं आहे जवळजवळ 27,000 कोटी रुपये. आकडा 27,000 कोटी रुपये कोण सांगतं? मेटा सांगतं. मेटा कोण? ज्याचे व्हॉट्सअप, ज्याचा इंस्टाग्राम आणि ज्याचा फेसबुक आहे मार्क झुकरबर्गचा, ती कंपनी मेटा. मेटा सांगते की भारतामध्ये 24-25मध्ये 27,000 कोटी रुपये अशा प्रकारे सायबरमध्ये लुटले गेलेले आहेत. मित्रांनो, ही सत्य घटना टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेली आहे, जी ग्रामीण भागात कधी वाचली जात नाही. हे तुमच्यासमोर आणण्याचं मूळ कारण आहे की हा जो सोशल मीडिया आहे, या सोशल मीडियाचा जर का आपण योग्य वापर नाही केला तर त्याचा काय परिणाम होतो ह्या कहाणीद्वारे तुमच्यासमोर मी सांगितलं. फिक्स युवा याच्यापूर्वी जो मी व्हिडिओ केला होता त्याचं लिंक समोर आहे, त्यावरनं तुम्ही ओळखू शकता. म्हणजे ह्यावरनं मी अवेअर करतोय तुम्हाला की बाबांनो सांभाळून. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.